एकदा एक कोंबडी असते आणि त्या कोंबडीची तिला पिल्लं होणार असतात. तर त्याच वेळेला त्या अंड्यांबरोबर चुकून एक ईगल असते, ईगल जी स्वतःचं अंडं त्या अंड्यांमध्ये मिसळते. होतं असं की अंड्यातून पिल्लं बाहेर येतात, छोटे छोटे चिकन्स, आणि हळूहळू ते मोठे व्हायला लागतात. तसंच हे गरुडाचं पिल्लूही मोठं व्हायला लागतं. होतं असं की जेव्हा ते थोडे मोठे होतात त्यावेळेला ती जी कोंबडी आहे, हेन, ती आपल्या पिल्लांना उडायला शिकवते. ती जेव्हा उडायला शिकवते त्यावेळेला थोडं थोडं हाईट, अजून थोडी हाईट, असं उंच करत करत ती आपल्या पिल्लांना उडायला शिकवते. कोंबडीची पिल्लं आहेत त्यामुळं ती ॲव्हरेज उडत आहेत. पण त्यामध्ये जो लपलेला आहे एक गरुडाचं पिल्लू, तर ते गरुडाचं पिल्लू म्हणतं इतरांना, अरे ते बघा, वर बघा, एक तो पक्षी असा आहे की जो पक्षी ढगांच्या वरून उडतोय. काय आपणही तसं उडू शकू का? कोंबडीची पिल्लं त्याला टपली मारतात आणि त्याला सांगतात, असं थोडीच असतं, अरे आपण कोंबडी आहोत आणि तो गरुड आहे म्हणून तो ढगाच्यावरून उडतो आणि आपण उडू शकत नाही. तात्पर्य हे, choose your company well. तुमच्या आतही तो गरुड दडलेला आहे कुठंतरी, ज्याला खूप मोठं व्हायचं आहे, ज्याला ढगाच्या वरून उडायचं आहे. पण काय तुमच्या आजूबाजूला अशी लोकं आहेत का जी तुम्हाला अपलिफ्ट करतायत, जी तुम्हाला तुमच्या सक्सेसकडं तुम्हाला घेऊन जात आहेत, असे लोक तुमच्या आयुष्यात आहेत का? Choose your company well. तुम्ही ज्या लोकांच्या बरोबर, ज्या ॲव्हरेज पाच लोकांबरोबर तुम्ही पूर्ण दिवसाचा तुमचा वेळ स्पेंड करता, त्यांच्यासारखं average performance, average life, average success, average पैसे, श्रीमंती तुमच्या आयुष्यात येते. Choose your company well. Great habits, greater you. Habit number five, choose your company well. तुमची कंपनी योग्य तीच निवडा.